उन्हाळ्यात प्रत्येकाच्या घरी खरबूज हे आणलेच जातात, पण जर या खरबूजपासून असे काही नेहमीपेक्षा वेगळे बनवले तर घरातील सगळेजण खूप खुश होतात, हो ना. आणि आज आपण बनवणार आहोत खरबूज आइस्क्रीम म्हणजेच muskmelon icecream. हे जितकं दिसायला सुंदर आहे तितकंच खायला पण खूप स्वादिष्ट आहे आणि त्यामुळे सगळ्यांना घरातील खूप आवडतं. तर चला तर मग आज बनवूयात खरबूज आइस्क्रीम. नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes & artsy सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय खरबूज आइस्क्रीम म्हणजेच muskmelon icecream. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक खरबूज. आपल्याला त्याचा वरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि चमच्याने त्याचा पल्प वेगळा करायचा आहे आणि बिया वेगळ्या करायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकताय त्यातील बिया मी वेगळ्या करत आहे आणि हळूहळू चमच्याने सगळा पल्प मी वेगळा करून घेत आहे. आणि असं काही नेहमीपेक्षा वेगळं ट्राय केलं तर सगळ्या घरातील सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना जरा वेगळं वाटतं, नवीन वाटतं आणि जरा चेंज म्हणून खायला पण खूप छान लागतं आणि सगळेजण खूप खुश होतात. हे बघा, आता वेगळा असा बाऊल बनवलेला आहे मी खरबूजचा आणि जो पल्प आपण काढून घेतला होता त्यातला 1/3 पल्प मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि जे ठेवला होता त्याचे पीसेस आपल्याला तुकडे करून ठेवायचे आहेत. आणि इथे मी 2 चमचे काजू पण भिजू घातले होते. काजू घातल्यामुळे आईस्क्रीमला एक वेगळी छान टेस्ट येते. तर ते काजू पण आपण मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट बनवूयात. ही पेस्ट मी एका वाटीमध्ये काढून घेते आहे. आणि इथे आपल्याला आईस्क्रीमचा बेस बनवायचा आहे. तर आईस्क्रीमचा बेस बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1.5 कप दूध. हे फुल फॅट दूध आहे आणि 1 कप दूध मी पॅनमध्ये घेतलं आहे आणि अर्धा कप दूध मी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे छोटे. त्यात आपण 1 टेबलस्पून कस्टर्ड पावडर आणि 1 टेबलस्पून मिल्क पावडर ॲड करणार आहोत. आणि गुठळ्या न होता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेच मिश्रण आपल्याला ह्या 1 कप दुधामध्ये पॅनमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण जेणेकरून कस्टर्ड पावडर किंवा मिल्क पावडर तळाशी चिटकू नये. आणि इथं मी 3 टेबलस्पून साखर पण घातलेली आहे. आणि एकसारखं हलवत राहिल्यामुळे आणि मी याची गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आहे आणि एक उकळी आणून द्यायची आहे. बघा, जसं मिल्क पावडर आणि हे कस्टर्ड पावडर शिजायला लागते तसं तसं आपलं त्या बॅटर थिक होतं. आणि हे आपल्याला थंड नंतर एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊयात. तर इथे सगळं व्यवस्थित आपल्याला हळू सावकाश ह्यानी काढून घ्यायचं आहे, व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आणि जो पल्प आपण काढून घेतला होता खरबूजचा, तो पल्प आता इथे मिक्स करायचा आहे त्या बॅटरमध्ये.
आणि नंतर काजूची पेस्ट पण आपण घालून घेऊयात आणि जे पीसेस केले होते खरबूजचे तुकडे ते पण आपण घालून घेऊयात. त्याच्यामुळे एक वेगळी छान टेस्ट येते. आणि इथे बघा आपण ड्रायफ्रूट्स पण थोडे बेसमध्ये घालून घेऊयात. तर आणि हे आइस्क्रीम तयार आहे, आपला आईस्क्रीमचा बेस हा तयार आहे. आणि आता आपण तो आपल्या खरबूजच्या ज्या बाऊल बनवला होता त्या बाऊलमध्ये आपण हे सगळं ओतून घेणार आहोत. हे बघा, अशा हे खरबूजचे आइस्क्रीम खूप खायला खूप छान लागतं, स्वादिष्ट लागतं आणि एक वेगळाच प्रकार बनतो आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. तर हे बघा, आणि जो वरचा खरबूजचा जो पार्ट आपण काढला होता तो आपण वरनं नंतर बंद करून घेणार आहोत. पण अगोदर आपण काजूचे जे काप केले होते आणि बदामचे काप घालून घेऊयात आणि तो वरचा पार्टने आपण आता बंद करून घेऊयात. इथे तुम्ही टूथपिकने सुद्धा बंद करू शकता. तर मी इथेच ठेवलेलं आहे आणि खाली स्टेबल राहण्यासाठी हेच खरबूज स्टेबल राहण्यासाठी एक वाटीमध्ये हे फ्रीझरला 8 तासांसाठी ठेवून द्यायचं आहे. जे बॅटर राहिलं होतं ते पण मी एका कपामध्ये घालून घेतलं आहे. वरती थोडीसे ड्रायफ्रूट्स टाकलेत आणि क्लीन रॅपने बंद करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते पण बॅटर वेस्ट व्हायला नको. तर हे आपल्याला 8 तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर हे खूप छान बनतं. आणि हे बघा, आता 8 तास झालेले आहेत, आपण आता कट करून घेऊया. तर हे बघा, व्यवस्थित त्याचे वेगवेगळे पार्ट्स करून घेऊया आणि व्यवस्थित कट केल्यानंतर छान त्याचे पार्ट्स निघतात. आणि बघा, हे तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. एक नवीन काहीतरी डिश तयार होते. नवीन खरबूज आइस्क्रीम तुम्ही घरात नक्की ट्राय करा आणि सगळ्यांना खायला द्या. घरातील सगळेजण खूप खुश होतील. हे खरबूज आइस्क्रीम खूप स्वादिष्ट लागतं आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. आणि इथे बघा, त्याचं टेक्स्चर आणि त्याचा कलर खूप सुंदर आलेला आहे. खूप छान टेस्टी झालेलं आहे हे आइस्क्रीम. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि अशा प्रकारे सगळे हे आइस्क्रीम कुल्फी किंवा आइस्क्रीम खरबूजचे आइस्क्रीम आपलं हे तयार आहे. याला तुम्ही कुल्फीही म्हणू शकता. आणि एक वेगळ्या पद्धतीने आपण हे आज डेकोरेट करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मी त्याचे सगळे काप करून घेतलेले आहेत. इथे पण थोडंसं काजू आणि थोडे पिस्त्याची काप मी डेकोरेट करून घेते आहे. बघा किती सुंदर झालेलं आहे. या उन्हाळ्यात तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरातील सगळ्यांना खायला द्या, सगळेजण खूप खुश होतील. आणि आजची रेसिपी ही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला कमेंट्स करून सांगा कशी बनली आहे. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.